कोकणातली आमच्या मिसळ.
कितीची?
तीस रुपये.
तीस रुपये फक्त?
हा मिसळ.
अरे वा. त्याच्या आधी उसळ.
ही उसळ. हां, ही हिरवा सफेद वाटाणा, हे सफेद वाटाणा, फरसाण.
कसली उसळ दादा ही? अरे वा.
हां, बारीक केलेला कांदा, हा कांदा, हा बारीक शेव,
आला कांदा. हो.
हे लिंबू
अरे बाबा, मस्त भाई.
आणि ह्याच्यात दोन चमचे, हे दोन पाव,
दोन चमचे.
तर टाकूया रस्सा.
हा रस्सा.
अरे वा.
ठीक आहे. आमची दाभोली गावाची मिसळ तीस रुपयाची.
तीस रुपयाची. अरे वा मंडळी, कोकणातली मिसळ कम उसळ आणि ह्या मनोहर दादाची ही मिसळ मंडळी तुम्ही पाहू शकता.
हां.
दादांनी सांगितलंच काय काय जबरदस्त. आणि मिळते कुठे मंडळी, तर आपल्याला दाभोली नावाचं गाव आहे. इकडे कुडाळ आहे आणि इकडे मस्त वेंगुर्ला रोड आहे आणि दाभोली गाव, मस्त निसर्ग. आणि तुम्ही पाहू शकता इथे नारळ पोपईच्या बागा आणि या बागांमध्ये ही मिसळ मंडळी. आणि इकडे आहे मोरे हॉटेल दादाचं. सकाळपासून दुपारपर्यंत आणि परत संध्याकाळपासून चालू असतं. आणि एक ट्राय करूया मंडळी, आतमध्ये तुम्ही पाहू शकता जबरदस्त बसण्याची अरेंजमेंट आहे. आणि इकडे आपण करूया मिसळ ट्राय. तुम्ही पाहू शकता असं काही अनुभव मला मिळेल असं वाटलं नव्हतं, पण आज हा अनुभव मिळाला आहे. म्हणजे लाल माती खाली मस्त अशा नारळाच्या आहेत कुडाचं हे हॉटेल आणि हॉटेलमध्ये मनोहर दादांनी मस्त अशी मिसळ, ती पण फक्त तीस रुपयाला मंडळी. इकडे तुम्ही पाहू शकता कोकणात आलं की तुम्हाला इथं वाटाणा आणि चणे वगैरे मिळतात. इथे चणे नाहीत, वाटाण्याचे आहे उस उसळ मिसळ आणि सोबत आपल्याला लिंबू दिलेला आहे. इकडे हा बघा एवढा साईजचा पाव तुम्हाला कोकणामध्ये मिळेल. आपल्या पुणे मुंबईसारखा मोठा पाव नसतो. ते लिंबू पिळूया. आणि कधी कुडाळवरून वेंगुर्ला चालला तर उजव्या साईडला तुम्हाला दिसेलच दादाचं हॉटेल. ट्राय करायचं इकडे असं. आणि दोन दोन चमचे दिलेत, असंच ट्राय करूया हा स्पे. आणि इथे तुम्हाला दोन प्रकारचे पाव मिळतील. अगदी चौकोनी पाव म्हणजे इथे आळणी पाव मिळतो वेंगुर्ला भागामध्ये, आणि हा नॉर्मल पाव. हे बघा मस्त असं छोटे छोटे शेव पण टाकले याच्यावर. ट्राय करूया मंडळी. हम्म. आणि याच्यावर मालवणी मसाला तुम्ही पाहू शकता, तरी नाही अजिबात त्याला. मालवणी मसाला टाकला त्याने मिसळमध्ये. आणि मालवणी मसाल्याची मालवणी मिसळ जबरदस्त. आणि महत्त्वाचं म्हणजे दादा कशामध्ये सोडा टाकत नाही, सोडा विरहित सगळं आहे इथे. मी किती पण खाऊ शकतो, अजिबात तिखट नाही, सॉफ्ट एकदम. या आधी ट्राय करा. मी ॲड्रेस खाली दिलेला आहे. तुम्हाला हा दाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा.
जय सातेरी गिरोबा देवी गिरोबा सातेरी मनोहर गुंडू कांदळकर, दाभोलीला, वेंगुर्ला, सिंधुदुर्ग.
आता आपण कुठे? तालुका, जिल्हा?